सगळ्यांना माझ्या नमस्कार अकोला जिल्ह्यात नरनाडा फेस्ट आम्ही पूर्ण तेरा वर्षाची नंतर परत साजरा करणार आहोत आम्ही हा आ, फेस्ट मध्ये साजरा करणार आहोत याची जो टेंटेटिव डेट्स आम्ही ठेवली आहे ते आहे तीस एकतीस जानेवारी आणि एक फरवरी याच्याबद्दल थोडा मी सांगण्यास सांगू इच्छिते हा जो फेस्ट आहे हे आम्ही तीन दिवसाच्या करणार डिफ, आहे याच्यात खूप डिफ डिफरंट प्रकारची ॲक्टिव्हिटीज आम्ही घेणार आहे ट्रॅकिंग एलिफंट सफारी बोटिंग वेगळे वेगळे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आणि नौका विहार अशा इव्हेंट्सच्या आम्ही प्लॅनिंग केलेला आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपले अकोटमध्ये असणारा नरनाडा फेस्ट एक खूप एक आपली हेरिटेज साईट आहे तिथे ग्रीनरी तो आहे फॉरेस्ट तो आहे हा एरिया मेलघाटमध्ये येत आहे आणि तुम्ही तिथे येऊन निसर्गमध्ये जाऊन तुमचे तीन दिवसात चांगले प्रमाणे व्यतीत करू शकता हा सिटीमधून पण जास्त लांब नाही आहे मी फक्त अकोलाकरांना हा विनती करते मी दुसऱ्या लोकांना जवळचे जो जिले आहे सगळ्यांना असं हा फेस्ट मध्ये आणण्यासाठी इन्व्हाइट करते आमची याची तयारी जोरो चालू आहे आणि तुम्हाला नक्की जेव्हा तुम्ही याच्यात येणार तुम्हाला वेगळे वेगळे कल्चरल इव्हेंट्स आणि वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटीज ज्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे चांगले स्टेचं आम्ही नियोजन केलेलं आहे तिथे चांगले कॉटेजेस आहे हॉटेल्स हो, हो, आहे आपले स्वतःचे गेस्ट हाऊस पण आहे आणि तसंही कम्युनिकी त्याचे तिथे मतलब आम्ही ट्रान्सपोर्टेशन ट्रान्सपोर्टेशनसाठी पण चांगला नियोजन केलेलं आहे Uh, मी तुम्हाला जिल्हाधिकारी अकोला म्हणून तुम्हाला सगळ्यांना हा फेस्टमध्ये येण्यासाठी आमंत्रित करते तुम्हाला चांगली एक नक्की चा, आ, चांगला अनुभव हा फेस्ट मध्ये भेटणार याची मी तुम्हाला आय कॅन शुअरली से सो डू कम टू अकोला फॉर नरनाडा फेस्ट थँक्यू